नमस्कार, अ, आपल्या सर्वांना ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या शिष्टमंडळातर्फे आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक विभाग आयुक्त अ, अध्य मुख्य अधिकारी यांना भेट दिलेली आहे आणि आत्ता ज्या नुकत्याच झालेल्या निवडणुका आहेत त्यामध्ये पोलीस बांधव आणि भगिनींना किंवा होमगार्ड्सला केवळ पाचशे रुपये भत्ता देणं हे अतिशय लाजिरवाणे आणि शोकांतिका व्यक्त करण्यासारखे कृत्य हे प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. अशा या कृत्याचा ब्लॅक पॅन्थर पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आणि आमची आग्रही मागणी अशी आहे की प्रशासनाने जो पोलीस यंत्रणेला शारीरिक मानसिक त्रास झालेला आहे त्याचा गांभीर्यपूर्वक विचार करून त्यांना सन्मानपूर्वक म्हणजेच किमान दोन हजार रुपये तरी भत्ता द्यावा अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि ही मागणीची जर पूर्तता प्रशासन करू शकत नसेल तर ब्लॅक पॅन्थर पक्षाकडे पोलीस बांधव आणि भगिनींच्या हक्क आणि अधिकारांसाठी, त्यांच्या सन्मानासाठी जन आंदोलन छेडण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय शिल्लक राहणार नाही. दुसरी भेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक निवेदन दिलेले आहे. त्याचा विषय असा आहे की जी लाडकी बहीण योजना आहे, ज्यावेळेला विधानसभाच्या निवडणुका दोन हजार चोवीस साली झाल्या त्यावेळेला महायुतीने असं आश्वासन दिलं होतं की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाऐवजी किमान एकवीसशे रुपये आम्ही हा मासिक आर्थिक सहाय्य देणार आहोत. आता एक वर्षाच्या पुढे झालं तरी अजून एकवीसशे रुपये हे सरकार देऊ शकत नाही. यासारखी शोकांतिका काय असू शकते? मुळातच ब्लॅक पॅन्थर पक्षाने महाराष्ट्र राज्य शासनाला तहसीलदार साहेब यांच्याद्वारे हे निवेदन दिलेलं आहे की आपण त्वरित एकवीसशे रुपयाचं मास आर्थिक सहाय्य लाडक्या बहिणींना चालू करावं आणि सत्तेमध्ये आल्यापासून ते आतापर्यंत जो सहाशे रुपयांचा डिफरन्स आहे तो देखील लाडक्या बहिणींना देण्यात यावा अशी आमची आग्रही मागणी आहे. परंतु त्याचबरोबर एकूण सात अटी आम्ही महाराष्ट्र राज्य शासनासमोर ठेवलेल्या आहेत. एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की ज्यावेळेला कोणतंही आश्वासन कोणते सत्ताधारी देतात याचा अर्थ आम्ही असा समजतो की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीची काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घेऊन अभ्यास करून जे आश्वासन आपण देत आहोत ते केवळ चुनावी जुमला नसून ते खरोखरच शक्य होऊ शकेल असं आश्वासन दिलं असेल असा आमचा विश्वास आहे. त्या अनुषंगाने आमच्या आणखी सात अटी आहेत, त्या थोडक्यात अगदी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी म्हटलं की आतापर्यंतचा जो सहाशे रुपयांचा फरक आहे तो देखील लाडक्या बहिणींना मिळावा आणि आजपासून एकवीसशे रुपये किमान हा त्यांचा आर्थिक सहाय्य त्यांना मिळालंच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे आणि आमची अट अशी आहे, महाराष्ट्र राज्य सरकारने त्यांच्या कोणत्याही धोरणामुळे किंवा योजनांमुळे तिजोरीवरती कोणता आर्थिक ताण येणार नाही याची देखील खबरदारी घेतली पाहिजे. इतर मुद्दे आम्ही नक्कीच आपल्यासमोर नक्की मांडूच, पण ह्या आमच्या आग्रही मागण्या ह्या महाराष्ट्र राज्य शासनाकडे आहेत. या मागण्यांची पूर्तता न केल्यास यावर वरती लाडक्या बहिणींच्या हक्क आणि न्यायासाठी आम्ही एकतर जनआंदोलन उभा करू किंवा गरज पडली तर ब्लॅक पॅन्थर पक्षातर्फे आमरण उपोषण हे चालू करण्यात येईल. धन्यवाद.